आता आपण चाललो आहे ते म्हणजेच बाजारात, सावर्ड्या बाजारात, मार्केटमध्ये चाललो आहे. पप्पानी मी चाललो आहे आणि आपल्याला उद्यासाठी सर्व हार वगैरे आणायचे आहेत, तर त्यासाठी चाललो आहे. तर चला मित्रांनो, मार्केट फिरून येऊया. चला. इकडे बघा, ही हे नदी आणि नदीच्या तिकडे आमचं वाडी आहे आणि ही आहे पालखीची वाट वरती जाण्याची, आणि आमची पण हीच वाट आहे, पण फक्त उन्हाळ्याची चालू असते. पाऊस आला की ही वाट बंद होते, मग रस्त्याने जायला लागतं. तर इथून आपल्याला आता एस टी स्टॉपवर जायचं आहे आणि एस टीने सावर्ड्यामध्ये, आणि तिकडे बघूया आता एस टी किती वाजता येते. कधी कधी लवकर येते नऊ वाजता, कधी कधी उशीर होतो. आणि आता टायमावर चालले आहेत एस टी. आज एस टीचा प्रवास बरेच दिवसांनी, कारण गावी आल्याशिवाय एस टीचा प्रवास होत नाही आणि जास्त करून गाडी आणली की मग गाडीनंच जातो. तर आज हेमंतला पण जायचं होतं, तर तो आणि काका जाणार आहे, तर आज आपण बोललो एस टीने जाऊया. बरेच दिवसांनी एस टीचा प्रवास आपल्याला करायला भेटणार आहे. तर इकडे बघा अटकीचं झाड आहे खूप मोठं, आणि आमच्या लहानापासून इथं अटकेत. कोकणचा अजून एक रानमेवा दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे बघ केवढी मोठी मोठी आहेत अटकणी, लागलेत पण भरपूर, केवढी आहेत दिसत नाही त्याच्यात. तर इकडे आल्या आल्या ज्यूस सावर्ड्यात उतरलेले आहे आणि पूर्ण हा सावर्डा. खूप गर्दी होती आज एस टीला. कच्चे कच्चे घ्या. हा चालेल ना कच्चा? हा पण कच्चा आहे. हा एक किलो घ्या का पिकतील एक किलो? हो झाले एक किलो. जाम गर्दी आज. एस टीत पण गर्दी, इकडं पण गर्दी.
का बाहेरून जाऊया.
चला इकडनं सरळ चला, आता बाहेर निघाले तर काय. आज एस टी मुंबईसारखी गर्दी होती. बसला कशी असते अंधेरीच्या तशी. गा गाडी ओव्हरटॅक केला ना त्यांनी जुन्या गाडीला, पण जुनी गाडी असती तर चढली नसती.
तर शेवटीला पालखीला हार मार्केटवरनं बाहेर निघाले आणि हार बघतोय. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत तिकडे, पण मस्त आहेत, जसे पाहिजे तसे. छोटे आपल्याला दोन घ्यायचे आहेत, एक पालखीला घ्यायचा मोठा. मोठं शॉप आहे. आता आम्ही आहोत आपल्या एस टी स्टॉपच्या समोर. इकडे आपला एस टी स्टॉप आहे मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच. आज खूप गर्दी आहे आणि सगळे ओळखीचेच भेटतात आज.
पण येणार दुसरे. माझ्या सगळं बिल आला असतो माहिती आहे काय?
हे घ्या, कुठची पाहिजे ती फोन मारून सांगूया आपण त्याला. चला कोणत्या बरं दुर्गाडे.
पनवेलला ते काय केले?
काशांकराचा नातू राहतो ना, तिथे जाऊया, तिथे जाऊ.
हा हा हे काय?
हा, तो तिकडे आतमध्ये राहतो आणि मी इकडे राहतो.
हा
मध्ये फक्त रेल्वेच्या रेल्वेचा लाईन हा मस्त आहे.
हा, फाटा फाटक आहे. हे काय?
मस्तपैकी काजू खाली थांबलेला आहे बघा वरती काजू, फक्त दम लागलाय उन्हातून. जाताना एस टी पण फुल होती आणि आता येताना ऊन लागलं.
वाजलेत किती सांग?
वाजलेत दीड वाजलेत, बरोबर दीड वाजले. मी बघितलं होता टाईम, बघा दीड वाजलेत. आमचा बाजार आहे छोटासाच, पण एस टी आमची खाली थांबते, एस टी किंवा ट्रॅक्स देवळाच्या तिकडे, आणि तिकडून चालत यायला लागतं वर, त्याच्यामुळं. आणि ऊन लय कडक आहे, सावली नाही वाटेला. इथं मग आता वरती काजूच्या तिथे येऊन थांबलेला मस्तपैकी. आता पुढं पाच मिनटाचा रस्ता आहे घरापर्यंत. आता ह्याच्या पुढं सावलीच आहे तशी थोडीफार, इकडनं पुढं झाड आहेत, पण खालपासून देवळापासून इथपर्यंत पूर्ण ऊन कडाक्याचं. आणि मेन गोष्ट म्हणजे सावर्ड्यात पण झाडं नाहीत कुठं थांबायला, सावली नाही अशी, दुकानं वगैरे सगळं उन्हात आहे, खूप ऊन लागतं आतमध्ये. चला हे घेऊया काजू. बघा जास्त काजू नाही लागले ना यावर्षी, काजू नाही लागलेत. वरती बघा हे काजूचं झाड आहे, गेल्या वर्षी भरपूर लागले होते आणि यावर्षी काजूच नाहीत. पावसाळ्यात किती हिरवगार दिसतं सर्व हे गवत वगैरे, आणि आता बघा कसं सुकले. इकडे इकडनं रस्ता दिसतोय बघा, घरं दिसत आहेत आपली, खालची घरं आहेत आणि इकडं आपली वरती घरं आहेत.
आणि आपला जो बस स्टॉप आहे तो तिकडे आहे, त्या साईडला. चला, ऊन खूप लागते, पाणी पण नाही आणलेलं आहे, पाणी पण पियाचं आहे. पटापट जातो घरी, खूप ताण लागले. बाहेर बघा किती ऊन आहे. आले आले आईने इकडे बघा मच्छी टाकले, बांगडे आणले होते ना आपण, बांगडे आणले होते. आणि पटकन गरमागरम आता जेवायचे. उशीर झाला सर्व यायला, दीड वाजला. तर पटकन साफ करून शिजवले पण. हां, गाडी असती ना तर सकाळी लवकर जाऊन यायला जमलं असतं, गाडी नाही ना त्याच्यामुळं उशीर झाला. नऊला सहा साडेनऊला वगैरे गेलेलं.
गाडी उशीर आली आपलं.
आणि आता मग ट्रॅक्सने आलेलं, वडापने आलेलं आम्ही. हे पाणी टाकायला लागेल ना, चटणी नाही टाकले, लाल नाही दिसत आहे सर्व.
आणि ते बदबद
हे काय मसाल्याचं पाणी, मस्त. आमच्या दिवसा आजच्या दिवसातलं करमाट. राज आमचा आचारी आहे आज. अर्ध अर्ध कापून आता अनु अर्ध आंबा कापणार आहे. पटकन याच्यावर काप लवकर फटाफट.
वाडे शिवणीला
काप.
उकड गरे माणसं जेवायला मुद्दाम आहे ते उकड गरे करताना असं कसं कसलं एवढं एवढं उकड गरे आणि वतन मस्त काय जेवणात ते झालं काय माहिती गेलं हाय बरोबर ना दरवायला
वाडाशिवाय करायला पाहिजे ना. अहो गरला आता गर झालं असतील काय आता. इकडं पत्रावळ्या बनवायचं काम चालू आहे आमचं उद्यासाठी, नैवेद्यासाठी. आम्ही दाखवती पत्रावळी एक बनलेली,
बघ
वडाच्या पानाची पत्रावळी निवदाला.
निवदाला
मध्ये दोन पानं असतात ना, एक उलट आणि उलटा. मोठी झाली ना.
मुंडे मुंडे काय करतात परते देव आहेत ना पालखीचे, ते प्रत्येकांना निवेद दाखवायचा असं धरा तिथं पत्राला लावायच्या माणसासारखं, माणसं कशी बसतात तशा.
हां, ह्याचे द्रोण पण बनवतात ना. हम्म,
मग त्याच्यावर सगळं भाजीपाला सगळं वाढीत जायचं तिथे प्रत्येक आपले एकच पत्रवलीवर भरतात,
ह्याचे द्रोण पण असतात ना, द्रोण पण बनवतात.
दुरण नाही.
आज भरपूर गाड्या येतात आमच्या वाडीत.
हम्म
वाडीचं हायवे बनलाय जसा काय ते बघ.
आज लय झालं
आज चार पाच गाड्या आल्या.
कोणाला काय
झाले अनु, दाखव, बनव पटकन.
झालं, थांबा पाच मिनिटं.
काकांना घाई सुटले.
मग यायला पाडले तेवढ्या उलटून उलटून.
आम्ही आलेलो तसं काय तुम्ही काही लगेच घरात आलात काय?
ते सोलला नाही चांगला आंबा, सोलला ना कुठं चांगला.
मग मग सोडलेला आहे, हिरवा दिसतो थोडा. तर मित्रांनो आजचा आजचा नाही हा खरं तर कालचा ब्लॉग आहे आणि कालचा ब्लॉग एंड करायचा राहिला. काल आम्ही करमट केल्याच्या नंतर भजनाला गेलो होतो, भजन झालं वाडीवर आणि त्याच्यानंतर गेलो होतो खाली पालखीला, म्हणजे राखायला लागते ना मम्मी, पालखी राखायला लागते, देवळामध्ये जायला लागतं, पालखी मागणं मागायला पण म्हणतात ना, हां पालखी मागायला जायला लागतं, त्यासाठी पण गेलो होतो.
मागायला.
क्रिकेट पण खेळलो आम्ही होळीच्या चोंड्यामध्ये, तर तिथलेच पोरं होती, मजा आली रात्री. तर तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आणि हा व्हिडिओ आपला इथेच एंड होईल. तर चला बघूया काय काय झा धमाल मस्ती झाली रात्री. तर इकडे आपली आता मॅच चालू होणार आहे, रात्रीची मॅच. कोण दिसत तर नाही आहे. आणि आपण इकडे आले आता आपल्या गावच्या देवळात पालखीच्या इथे. हे नियम सांगा रे, हॉलिजनवर काय दिसत नाही.
समोर चौका ह्याला लागला तर सिंगल, बाहेर गेला तर बांधाच्या दोन्ही बाहेर गेला तर सिंगल आणि आतमध्ये जाऊन काढते. अरे जा ना बुवा तिकडं.
तर इकडे माळ आहे आपला, इकडे देऊळ आहे गावचं.
थांबे.
आणि इकडे अजून नोची लाईन ऐकायची.
चाकरमणी आहात तुम्ही.
ए नोची लाईन ऐकू दे.
तुमचा पण चाकरमणी आहे, आमचा पण कॅप्टन चाकरमणी आहे.